नमस्कार शेतकरी भावांनो, मी Vitthal raje Pawar, अध्यक्ष शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना महासंघ, महाराष्ट्र राज्य, संपूर्ण भारत, भारतामध्ये जवळपास एकतीस राज्यांमध्ये आपली संघटना काम करते. विषय शेतकऱ्यांचा आणि शेतीशी निगडीत आहे. आज ज्या काही बातम्या आणि जे काही वातावरण महाराष्ट्रातल्या लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जे तयार होतं आहे याच्यामध्ये आपल्याला सावध राहिलं पाहिजे. म्हणून मी कालच्या बातमीमध्ये देखील म्हटलं होतं की शेतकऱ्यांनो सावधान, चोरांबरोबर निवडणुका आल्याच्या नंतर दरोडेखोरांच्या टोळ्या एकवटायला लागलेल्या आहेत. जे राजकारणी आहेत, पक्के राजकारणी आहेत, जे स्वतःच्या बापाला, आजोबाला किंवा आणि कोणाला सहकार महर्षी म्हणतायत, हे खरं सहकार म्हण महर्षी ते होते हे नाही आहे. ज्यांनी सहकार आणला त्यांच्या अनुयायांनी तो मातीत घातला. तर ही सहकार महर्षींची अवलाद नाही, तर ही दरोडेखोरांची टोळी आहे सहकार क्षेत्रातली, महाराष्ट्रातली हो टोळी आहे. तीनशे पाच बाजार समित्या छोट्या आणि मोठ्या, सहाशे जवळपास अडीचशे साखर कारखाने, जवळपास पंधरा ते सोळा हजार बँका, पतसंस्था आणि वगैरे वगैरे काय याच्यामध्ये जी एकवटलेली जी टोळी आहे ह्या टोळीला बाहेरचे लोक येऊ द्यायचे नाहीत. एक संधी आहे आपल्याकडं. माननीय बच्चूभाऊ कडू आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या माध्यमातून एक तिसरी आघाडी परिवर्तन महाशक्ती येऊ पाहते आहे, पण हा पर्याय नाही आहे, एक थोडीशी फोडणी आहे. खऱ्या अर्थाने जर ह्या राजकारण्यांना जर आपल्याला नेस्तानाबूत करायचं असेल, चोर आणि दरोडेखोर नव्हे तर ही पिक पॉकेटर सुद्धा ठेवायला नको. यासाठी आपल्याला माझ्या माहितीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला एक पर्याय उभा करण्याची एक मोठी संधी या ठिकाणी आलेली आहे आणि या संधीचा फायदा राज्यातल्या परिवर्तनात होऊ शकतो. आणि हे परिवर्तन करण्याचं काम कोणी अडाणी अंबानी किंवा कोणी मोठा राजकारणी, मी कोणाचंही नाव घेणार नाही, मोठा राजकारणी जे पूर्वीपासून एकवटलेले आहेत, हे तुमच्या आणि माझ्या शेतकरी कष्टकऱ्यांचं जे ब्लड चुसतायत त्याला ढेकून म्हणतो आपण, गोचीड. या गोचीड आणि त्या माश्या हे म्हणजे हे लोक आहे. याच्या पलीकडची दिग यांना ही सुद्धा उपमा लागू नाही. इतकं भयंकर या चार पाच दिवसाच्या नंतर एवढं वातावरण बदललं आहे की मी पाहतो आहे की ईडीच्या शिडीच्या भीतीनं भाजपामध्ये गेलेले परत उड्या मारायला लागलेत. आणि राजकारणी देखील बघा, ज्या राजकारण्यांनाच इकडून तिकडून त्याचा नातेवाईक, त्याचा मेवना, त्याचा अमुक ढमका फलाना, मुलीचा मुलगा, नातू असले प्रकार सुरू आहेत. आपल्याला मी बघाची सांगितलं एक उदाहरण आहे ते, मी काय कुठल्या राजकारणाची फार हे नाही, पण राजकारण विश्लेषण म्हणून मी शंभर टक्के तुम्हाला सांगू इच्छितो शेतकऱ्यांनो, आपल्याला जर आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा जर शिल्पकार व्हायचा असेल तर आपल्याला ही सगळी जेवढी आहेत आत्ता हे जुने, ह्याच्यातले एक पाच ते दहा टक्के बरे आहेत, बरे आहेत म्हटलं मी, चांगले म्हटलं नाही, आणि एक टक्का चांगले आहेत. काय अनुभवी देखील लागतात. आणि याच्यात सगळ्यात मोठे या राजकारण्याच्या चोरांच्या आणि दरोडेखोरांच्या टोळ्यांबरोबर ही राजकारणांच्या आणि दरोडेखोरांच्या टोळीमध्ये जे राज्य सरकारच्या शासन प्रशासनामध्ये बसलेले I S I P S अधिकारी, हे I S I P S अधिकारी नाही आहे, हे कलम कसाई आहेत. मी त्यांना शब्द पहिल्यापासून वापरतो, हे कलम कसाई आहे. कारण चोर आणि दरोडेखोर ज्यावेळेस चोऱ्या करत असतात त्यावेळेस ते पाहतात आणि त्यांच्या चोऱ्या लपवायसाठी ते पुन्हा चोऱ्या करतात, तुमच्याकडे पैसे येत नाही. आज दोन हजार अठरा चौदापासूनच्या ज्या खताच्या किमती होत्या त्या तीन चार पटीने वाढलेल्या आहेत. एक शेतकरी साधारण एक ऊसाचा शेतकरी पन्नास टनाचा शेतकरी राज्याला आणि देशाला जवळपास वीस हजार रुपयाचा टॅक्स जी एस टी देतोय ऊसातला. बाकीचा शेतकरी खताच्या माध्यमातून बारा पंधरा हजार रुपयाचा जी एस टी टॅक्स देतो आहे आणि तुम्ही सहा हजार रुपये आणि दीड हजार रुपयावरती तिकडच्या त्या भावल्या त्या हलवतायत आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागं पळताय. देश आणि देशाची आर्थिक स्थिती कमकुवत आणि खिळखिळीत करायचं काम चाललं आहे. शरद जोशींनी आपल्याला जे शिकवलं की शेतकऱ्यांना शेतीचं अर्थशास्त्र शिकवायसाठी आपण सगळेजण त्यासाठी प्रयत्न करतोय. पण आपल्यात देखील काही चोराच्या आणि दरोडखोराच्या टोळीमध्ये आपल्यातले पण काय जाऊन बसलेले आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आजपर्यंत जे तुमचे संसार प्रपंच जे उद्ध्वस्त झाले गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षात देशाच्या आणि राज्याच्या जवळपास साठपासून आत्तापर्यंत, तुम्हाला जर तुमच्या कुटुंबाचं शिल्पकार व्हायचं असेल तर सावध राहावं लागेल. एक चांगली वैचारिक पातळीची लोक, सगळ्यांना समान न्याय देणारी, संविधानाचं पालन करणारी शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वास हा कुणबी गरजवंत मराठा अठरा पगड जातीला वाचवू शकतो. हा शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना महासंघ, राष्ट्रीय किसान संघ, राष्ट्रीय किसान समन्वय समिती.